आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
मी करतोय. आपल्या विभागातील एक साबळे नगर, क्रांतीनगर आणि वसाहत जी संतोषी माता नगर रेल्वे वसाहत आहे, मागे सुद्धा साहेब निवेदन दिलं होतं आणि या संदर्भात तातडीने बैठक लावण्याची गरज आहे, कारण त्यांना त्यांचं पुनर्वसन न करता त्यांना फक्त नोटिसा दिलेल्या आहेत की तुम्ही जागा खाली करा, आणि म्हणून एक धोरण ठेवण्या ठरवण्याची गरज आहे या बाबतीमध्ये.
सरकारने घेण्याचा नक्की विचार केलाय. रेल्वेशी बोलून यामधून आपण मार्ग काढू. आपल्याला कुणालाही बेघर या ठिकाणी होऊ दिलं जाणार नाही, हा देखील या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून केंद्र सरकारची रेल्वे आहे, परंतु हे लोक राहणारे आपले आहेत आणि ते अनेक वर्षापासून राहत आहेत आणि ते किती वर्ष राहतात? पन्नास साठ वर्षापासून राहत आहे. त्यामुळे कायद्याने ते संरक्षित आहेत आणि म्हणूनच आपण यामधून एक चांगला मार्ग, मध्य मार्ग काढण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या डोक्यावरची टांगती तलवार ही कायमची हटली पाहिजे अशा प्रकारचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी आपल्या सरकार
सुद्धा मांडू आणि रस्त्यावरच्या लढाई सुद्धा मांडू. हा आपण त्या ठिकाणी सगळ्या लोकांसमोर आपण तो निर्णय घेतला होता. त्याच्यानंतर मग पुन्हा नोटीस आली आणि आपण युनियन आहेत, या युनियन या संघटना का बनवल्यात का त्यांचा विषय हा प्राधिकरणासमोर, न्यायालयासमोर, सरकारसमोर मांडायचा, परंतु या झोपडपट्टी धारकांचा विषय मांडण्यासाठी कुठली युनियन नाही. हे आम्ही म्हणत नाहीये, महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे. ही मागणी आम्हाला त्या ठिकाणी लावून धरावं लागले. आम्हाला रेल्वेला किती जरी डोकं आपटलं तरी रेल्वे आपल्या भूमी
सध्या राईट टू शेल्टरचे ॲडव्होकेट संतोषजी सांसकर यांना देण्यात आलेला आहे आणि थेट आपल्याबरोबर लाईव्ह ते जुडलेले आहेत आणि इकडचे त्या प्रकारे पुढची भूमिका आपली असणार आहे.
या संदर्भाची नोटीस रेल्वे प्रशासनाने या साबळेनगरमधल्या लोकांना दिली आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी उल्लेख केला की तुमचं कागदपत्र सबमिट करा आणि तुमचं म्हणणं मांडा. तर त्यावेळेस आपण सगळी कागदपत्र त्या ठिकाणी जमा केली आणि म्हणणं मांडण्यासाठी आपण त्या ठिकाणी हा वकालतनामा सहा तारखेला जी हिअरिंग लावलेली आहे त्या सहा तारखेला आपण त्या ठिकाणी सबमिट करणार आहोत. आणि त्या सबमिशनमध्ये आमच्या त्या म्हणण्यामध्ये आम्ही हेही म्हणणं मांड मांडणार आहोत की आम्हाला आमचं पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही आमची झोपडी तोडणार नाही आणि आम्हा आपल्यालाही झोपडी तोडून देणार नाही. आमची एवढीच मागणी आहे की रेल्वे प्रशासनाची जागा आहे याची आम्हाला जाणीव आहे, परंतु ही जी लोकं आहेत ही लोकं केवळ दोन हजारच्या अगोदरची नाही, त्याच्याही पेक्षा खूप अगोदर, मला वाटतं पन्नास साठ पासष्ट सालापासूनची वस्ती जी या ठिकाणी राहते, ह्यांना असंच तुम्ही फक्त नोटीस देऊन कसं काय उठू शकता? या महाराष्ट्र राज्यामध्ये नियम आहे की जो झोपडी कुठल्याही जमिनीवर जर असली परंतु ती जर दोन हजारच्या अगोदर असेल तर ती प्रोटेक्टेड आहे, ती संरक्षित आहे. आणि ही लोक साबळे नगरमधली लोक हाच ते लोक त्या ठिकाणी त्यांची मागणी आहे की आमचं पुनर्वसन या ठिकाणी इन सितू पुनर्वसन करा, म्हणजे याच ठिकाणी आमचं पुनर्वसन करा तरच आम्ही आमच्या चाव्या तुम्हाला सुपूर्द करू शकतो.
आताच काही दिवसा अगोदर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंचावर सांगितलेलं होतं की ज्या राहत्या जागेवरच आपल्याला घर बांधून देण्यात येईल अशी मी चर्चा सध्या करणार आहे असं त्यांनी थेट सांगितलेलं होतं. आणि स्थानिक आमदार मंगेश कुडाळकर याचा पाठपुरावा करतायत. काय वाटतं आपल्याला?
नेते मंडळी करत असतील उलटा आम्ही त्यांचं स्वागत करू, बिलकुल सगळेजण स्वागत करू. अक्षरशः झालं असं की हा विषय जो आहे म्हणजे साबळे नगरमधल्या लोकांनी इकडं एस आर ए राबवावी यासाठी त्यांनी प्रस्ताव दाखल केला होता, परंतु त्यानंतर रेल्वे प्रशासनाची एन ओ सीचा विषय आला आणि रेल्वे प्रशासनाने त्या ठिकाणी एन ओ सी देण्यामध्ये त्यांनी नाकारलं एन ओ सी देण्याचं, म्हणून हा इकडं यांचं याच ठिकाणी पुनर्वसन करण्याचं ज्यांचं जे प्रस्ताव आहे तो अमान्य झाला. अक्षरशः आपण बघाल तर यांचं या ठिकाणी पुनर्वसन होऊ शकतं. जर रेल्वेच्या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स किंवा रेसिडेन्शियल बिल्डिंग जर या ठिकाणी बनू शकतात तर या रहिवाशांच्या रेसिडेन्शियल बिल्डिंग का बरं बनू शकत नाही? हा साधा विषय आहे, म्हणजे कुठला डेंजर झोन आहे असंही नाही आहे किंवा अशा ठिकाणी हे लोक बिल्डिंग बांधतायत ज्या ठिकाणी बांधू शकत नाही तसाही विषय नाही आहे. हा रेसिडेन्शियल झोन आहे. रेल्वेच्या इमारती म्हणजे रेल्वेचे क्वार्टरच्या इमारती पण या ठिकाणी आहेत. आपण यांना या ठिकाणी इन सितू म्हणजे याच ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करू शकतात. मुख्यमंत्री साहेबांनी आमचं जर या ठिकाणी घराणं मांडलं किंवा मान्य केलं तर आम्हाला संघर्ष करायची गरज लागणार नाही.
चर्चा करणार आहात का आपण? मुख्यमंत्र्यांशी बैठक करणार आहात का?
बिलकुल. सहा तारखेला आमची त्या ठिकाणी हिअरिंग असणार आहे. सहा फेब्रुवारीला आम्ही आमचं म्हणणं त्या ठिकाणी हिअरिंगमध्ये मांडू, ठामपणे मांडू की आमचं पुनर्वसन इकडंच करावं. त्यानंतर आता ह्या झालेल्या मीटिंगमध्ये आम्ही एक असा निर्णय घेतलाय सर्वांमते की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही हा विषय की आमचं पुनर्वसन याच ठिकाणी व्हावं हा विषय आम्ही त्या ठिकाणी मोठ्या लोकसंख्येने मोठ्या जबाबदारीने जोरदारपणे आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत.
आपल्या बरोबर इथले स्थानिक आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडे जाणून घेतो कारण की थेट लाईव्ह प्रत्येक जण बघतायत आणि त्यांच्यापर्यंत आपण ह्या रहिवाशांच्या व्यथा ज्या आहेत इथले काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं मी जाणून घेतोय. काय आपण आपल्या मर्जीनुसार लोकांच्या सहमतीने हे त्यांना सुपूर्द केलेलं आहे का?
हो, संपूर्ण साबळेनगर त्यामध्ये सहमत आहे आणि साबळेनगरनीच त्यांना अप्रोच केलेला आहे. त्यासाठी सर्वांनी त्यांच्या वकालतनाम्यावर सह्यासुद्धा केलेल्या आहेत.
नक्की. काय वाटतंय की कशा प्रकारे आपले हे हे जे प्रश्न आहेत मार्गी लागतील का?
जर प्रत्येकजण आपल्या घरात बसून राहिला, जर स्वतःच्या घरासाठी जर तो स्वतः स्वतः रस्त्यावर जर आला नाही तर हे पर प्रश्न कधीच मार्गी लागू शकत नाही. मग राईट टू शेल्टरच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक झोपडीधारक <clears throat> हा रस्त्यावरची लढाई लढणार आहे आणि स्वतःचं घर मिळवणार आहे.
नक्की. अ, काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं आता त्यांच्या इथे अ, की लोकांना राहत्या जागेवर आपण जे पन्नास वर्षापासून आहे त्यांना घर तिथेच भेटेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या ज्या बोलण्यावरती एकंदरीत आपल्या सर्वांच्या माध्यमातून चर्चा होणार आहे का?
आम्ही त्याही मार्गाने जाणारच आहोत की अ, मुख्यमंत्र्यांनी जर आम्हाला आश्वास नुसतं आश्वासन नाही तर अ, कृतीत उतरायचं अ, सुरुवात केली तर आम्हाला पण चांगलं आहे. मग मोठा संघर्ष करावा लागणार नाही. असं जर हां होईल असं वाटतंय, व्हायला पाहिजे, झालंच पाहिजे.
होईल का? वाटतंय नक्की होईल असं वाटतंय. इथे अजून काही लोक आहेत, मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय वाटतं, होईल का?
हो, होणार, जरूर होणार.
मुख्यमंत्र्यांनी बोलले, हा?
का नाही होणार?
मुख्यमंत्री करतील का?
हो, करतील ना, का नाही करणार? एवढे सगळे साबळेनगर जर एकत्र झालं तर का करणार नाही ते?
प्रश्न मार्गी लागतील?
हो, लागणारच.
तर नक्की आपण बघताय एकंदरीत मोठ्या संख्येत इथे.